Shrirampur शहराने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याची भव्यता अनुभवल्यानंतर आता शहराचे लक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाकडे लागले आहे. गेल्या 4 दशकांपासून प्रलंबित असलेल्या बेलापूर रेल्वे स्थानकासमोरील आंबेडकर स्मारकात पूर्णाकृती पुतळा उभारण्याच्या मागणीला अखेर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नांनी यश आले आहे. मात्र या ऐतिहासिक कामाचे श्रेय घेण्यासाठी सत्ताधारी भाजप आणि विरोधी काँग्रेसमध्ये जोरदार संघर्ष सुरू झाला आहे. पालकमंत्री विखे पाटील यांनी दिलेल्या निर्देशानुसार वन विभाग, नगर परिषद आणि नगररचना विभागाच्या अधिकाऱ्यांनी पुतळ्यासाठी जागेची पाहणी करण्यासाठी श्रीरामपुरात हजेरी लावली. याचवेळी काँग्रेस आमदार हेमंत ओगले यांनी सकाळीच अधिकाऱ्यांसोबत पाहणी करून राजकीय आघाडी घेण्याचा प्रयत्न केला. या राजकीय हायजॅकवर भाजप पदाधिकारी आणि आंबेडकरी कार्यकर्त्यांनी तीव्र आक्षेप घेतला. त्यांनी आमदार ओगले यांच्या भूमिकेचा निषेध करत हा प्रकार केवळ श्रेयासाठी केलेला केविलवाणा प्रयत्न असल्याचे टीका केली आहे.
नाही, खरं म्हणजे मला या गोष्टीची खरं म्हणजे चीड पण येते आणि आपलं दुर्दैव आहे. खरं म्हणजे लोक राजकारण का करतात? खरं हा पुतळा होणं सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे, परंतु आमदारांनी अशा पद्धतीने वागणं त्यांना शोभत नाही. त्यांनी का केला तर त्यांनाच विचारलं पाहिजे. परंतु आमचा जी भूमिका आहे ती कुठल्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा इथं होणं ही आमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे.
या तालुक्याचे जे आमदार होते त्यांनी येऊन सकाळी कोणतीही पूर्वकल्पना नसताना कसले त्या अधिकाऱ्यांना ताब्यात घेऊन फोटो काढून एक वेगळंच या ठिकाणी नाटक करायचा प्रयत्न केला. पण इथली आंबेडकरी जनता सुज्ञ आहे, जनतेला माहिती आहे या पुतळ्यासाठी कोणत्या कार्यकर्त्यांनी आणि कोण प्रयत्न करत आहेत. त्यामुळं अशा बालिशपणाचा या ठिकाणी तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं मी निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थानं इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा व्हावा यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांना संबंधित जे अधिकारी होते त्यांना या ठिकाणी नगरला आढावा बैठकामध्ये आदेश दिले होते. त्या आदेशानुसार ते अधिकारी या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आले, परंतु या तालुक्याच्या आमदारपणाने बालिशपणा केला. त्यांनी जे अधिकारी होते त्यांना त्यांच्या ऑफिसवर बोलून आणि त्यांना गाडीमध्ये टाकून या ठिकाणी आणलं आणि इथं आणलं, नुसतं फोटो सेशन केले, निघून गेले. त्यांना काम बी करून दिलं नाही. खऱ्या अर्थानं ते गेल्याच्या नंतर ते अधिकारी लोकांना आम्ही बसून ऑफिसमध्ये गेलो. जी अडचण होती ती अडचण या ठिकाणी दूर केली आणि तो पॉझिटिव्ह जो अहवाल होता तो जे फॉरेस्टचे अधिकारी असेल, भूमिलेखचे अधिकारी असेल, नगरपालिका असेल, त्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सर्वांनी बनवला. पण जर समजा आमदारांनी पहिले परत जर असा बालिशपणा जर केला तर त्या आमदाराला इथं पाय ठेवू देणार नाही.
या सकाळी जे काही या तालुक्याचे आमदार झाले आहेत, निष्क्रिय आमदार म्हणता येईल त्यांना, कारण अकार्यक्षम आमदार, कारण या ठिकाणी बाबासाहेबांच्या नावानं त्यांनी विधानसभेला मतं घेतली, परंतु अधिकारी नामदार साहेबांनी विखेंनी बोलवले आणि आमदारांनी पळवले, अशी पद्धत या ठिकाणी चुकीची आहे. म्हणून असा केविलवाणा प्रयत्न या आमदारांनी केल्यामुळे त्यांचा मी फुलेशाहू आंबेडकर चळवळीच्या वतीने एक आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता त्यांचा जाहीर निषेध करतो.
तर सायंकाळी वन विभाग, नगर परिषद आणि नगररचना विभागाच्या अधिकाऱ्यांनी भाजप पदाधिकारी, पुतळा समितीचे सदस्य आणि आंबेडकरी चळवळीतील प्रमुख कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन पुन्हा जागेची पाहणी केली.
माननीय नामदार तथा पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील यांनी दिनांक 24 जुलै 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे आढावा बैठक घेतली व त्या बैठकीमध्ये दिलेल्या सूचनेनुसार आज वन विभाग अहिल्यानगर तसेच उपअधीक्षक भूमी अभिलेख श्रीरामपूर तसेच नगर परिषद श्रीरामपूर यांच्या वतीने आज येथे आंबेडकर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळ्याच्या जागेची आज तिन्ही विभागामार्फत आज संयुक्त पाहणी करण्यात आली व त्या पाहणीचा अहवाल वरिष्ठ कार्यालयात लवकरात लवकर सादर करण्यात येणार आहे.
काय परिस्थिती आहे या ठिकाणी? पूर्णाकृती पुतळा होऊ शकतो का? काय ज्या तांत्रिक दृष्ट्या अडचणी आहेत त्या खरंच आहेत का किंवा कसं आहे?
आता तांत्रिक ज्या अडचणी होत्या त्या तिन्ही विभागामार्फत मिळून या ठिकाणी त्या कशा अडचणी दूर करता येईल व त्यावरचा अहवाल आहे हा आपल्या तिन्ही विभागामार्फत हा वरिष्ठ कार्यालयात सादर केला जाईल व त्याचा प्रस्ताव वरिष्ठ शासनास सादर केला जाईल.
नाही, खरं म्हणजे अनेक दिवसापासूनचा प्रश्न होता की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पुतळा पूर्णकृती पुतळा श्रीरामपूरमध्ये व्हावा आणि ज्या जागेवर त्यांचा पुतळा आहे तिथंच व्हावा, ही सगळ्यांची मागणी होती. त्यासाठी आंदोलनं झाले, अनेक मागण्या झाल्या. परंतु आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आमचे पालकमंत्री आहेत, त्यांनी या प्रश्नामध्ये जातीने लक्ष घातलं आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांसमवेत आणि या अधिकाऱ्यांसमवेत एक मिटिंग घेतली आणि ह्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करण्याचं आज याचा अधिकारी इथं आलेत आणि ही जागा फॉरेस्टची निर्वाणीकरण झालेली आहे की नाही याची खात्री करणं गरजेचं होतं. आणि निश्चित त्या अधिकाऱ्यांनी पाहणी केल्यानंतर नकाशामध्ये असं सापडलं की ह्या जागेचं निर्वणीकरण झालेलं आहे. त्यामुळं ह्या जागेमध्ये पूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्याची आता कुठली हरकत नाही. आणि या सर्व अधिकाऱ्यांनी एक पॉझिटिव्ह अहवाल आज तयार केलेला आहे. निश्चित आमच्या सर्व समाजाचा, श्रीरामपूरकरांचं समाधान आज या निमित्ताने झालेलं आहे आणि निश्चित आता पुतळा इथं बसण्यामध्ये कोणतीही अडचण राहिलेली नाही. निश्चित पुतळा आता ह्या जागेवर बसणार आहे. यासाठी सर्व अधिकाऱ्यांना धन्यवाद देतो आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी पुढाकार घेतला आणि एवढ्या दिवसापासून असणारा प्रश्न आज मार्गी लागतोय. खरं म्हणजे श्रीरामपूरसाठी एक आनंदाची गोष्ट आहे.
का Shrirampur रेल्वे स्टेशन येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा या ठिकाणी व्हावा यासाठी अनेक आमच्या सर्व संघटनांनी मोर्चे काढले असतील, आंदोलनं केले असतील, त्या सर्वांना या ठिकाणी यश आलेलं आहे. आणि यानिमित्त मी नामदार विखे साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी नामदार साहेबांच्या आदेशाने फॉरेस्ट असेल, नगर रचना असेल, हे सर्व अधिकारी येऊन या स्थळाची पाहणी केली आणि तो रिपोर्ट आत्ताच त्यांनी या ठिकाणी पॉझिटिव्ह असा रिपोर्ट दिलेला आहे. त्या अधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार मानतो.
सर्वप्रथम या ठिकाणी आनंद खूप गगनामध्ये मावेनासा झालेला आहे. परंतु या अगोदरही आपल्या Shrirampur शहरामध्ये बहुजन प्रतिपालक हिंदवी स्वराज्य निर्माते बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आपल्या Shrirampur शहरात नामदार विखे साहेबांच्या माध्यमातून आला आहे आणि तो बसला आहे. तोही आनंद आहे एक चळवळीचा कार्यकर्ता या नात्याने. त्या पाठोपाठ आज या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा Shrirampur शहरात व्हावा ही मागणी गेल्या अनेक 40-45 वर्षापासून या चळवळीच्या कार्यकर्त्यांची आहे, श्रीरामपूरकरांची आहे. ती मागणी आज या ठिकाणी पूर्ण होताना दिसत आहे. नामदार विखे साहेबांनी या ठिकाणी आज या Shrirampur शहरातील पूर्णाकृती पुतळ्याच्या पाहणी करता, स्थळ पाहणी करता हे जे या ठिकाणचं वन विभागाची जागा असल्या कारणानं नामदार साहेबांनी वन विभागाचे अधिकारी कोपरगाव तसेच श्रीरामपूरच्या आपले टाउन प्लॅनिंगचे अधिकारी तसेच नगरपालिका टाउन प्लॅनिंगचे अधिकारी हे सर्वांना बोलवून या ठिकाणी एक चांगला पॉझिटिव्ह या ठिकाणी त्यांनी प्रयत्न करून या ठिकाणी ते सर्वांना एकत्रित आणून आपल्याला हा चांगला मेसेज दिला आहे. आणि या ठिकाणी असं वाटतंय की लवकरच परमपूज्य बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आपल्याला पाहावयास मिळणार आहे आणि तो आनंद असा गगनाला मावेनासा झालेला आहे.
यावेळी बाबासाहेबांच्या नावावर मते मागणाऱ्या आमदार ओगले यांनी पुतळा उभारणीच्या पवित्र कामातही राजकारण आणल्याबद्दल संताप व्यक्त करण्यात आला. आंबेडकरी कार्यकर्त्यांनी स्पष्ट केले की हा पुतळा कोणत्याही एका पक्षाचा नसून तो सर्व समाजासाठी प्रेरणास्थान आहे. त्यामुळे यात कोणताही राजकीय हस्तक्षेप खपवून घेतला जाणार नसल्याचा इशारा दिला आहे. एकूणच श्रीरामपुरात डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या उभारणीची घोषणा आनंदाची असली तरी त्यावरून सुरू झालेल्या श्रेयवादाच्या राजकारणाने वातावरण तापले आहे. या संघर्षात पुतळ्याचे काम विनाअडथळा पूर्ण होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. याविषयी SNEWS_Marathi वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.